नाही, असं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सगळी सूत्र ही दिल्लीवरूनच आयोजित केली. प्रधानमंत्री प्रधानमंत्री त्याच्यामध्ये अत्यंत आक्रमक म्हणून देशात हिंडत होते. आपण पाहिलं. महाराष्ट्रात त्यांचे किती अठरा सभा झाले नाही, सतरा अठरा काहीतरी सभा झाल्या आणि आम्ही त्याचा स्टडी केला की अठरा का एकोणीस ठिकाणी गेले, त्यातली चार जागा सोडले तर बाकीच्या ठिकाणी आम्हाला यश आले. त्यामुळे आमची इच्छा आहे की या निवडणुकीत सुद्धा त्यांनी जास्त यावं, महाराष्ट्राला मार्गदर्शन करावं आणि मराठी जनता त्याचा योग्य विचार करेल.